पीक कर्ज न मिळाल्याने शेतकऱ्याचा आत्महत्येचा प्रयत्न, हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज सुरूच. पुसद येथील एका खाजगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आयसीयूत शेतकऱ्याची मृत्यूची झुंज अजूनही सुरूच आहे. प्राप्त माहितीनुसार पुसद तालुक्यातील उल्हासवाडी पोस्ट लोहरा येथील रहिवासी शेतकरी बापूराव हौसाजी दांडेगावकर यांनी बँकेच्या मॅनेजरच्या नावाने ऑडिओ क्लिप व्हायरल करून शेतात विष प्राशन केल्याची घटना घडली होती. त्यानंतर त्यांना दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजताच्या दरम्यान हॉस्पिटलला भरती केले होते. त्यांच्या वडिलांच्या नावावर असलेली सामायिक गोपवाडी शिवारात व लगतच्या अनसिंग शिवारात शेती आहे. त्या शेतीच्या पीक कर्जासाठी वारंवार बँकेच्या व सोसायटीच्या चकरा माराव्या लागत असल्यामुळे त्या बाबीला त्रस्त होऊन त्या शेतकऱ्याने टोकाचे पाऊल उचलले होते. त्या शेतकऱ्यावर पुसद येथील एका खाजगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र तो अजूनही बेशुद्ध अवस्थेमध्ये असल्याचे समजते. त्यांना दोन मुले, एक मुलगी व पत्नी असा परिवार आहे. श्रीरामपूर येथील वायडीसीच्या शाखेकडे त्यांनी पीक कर्जासाठी अर्ज केला होता. जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी बँकांच्या प्रमुखांची मॅनेजरची बैठक घेऊन शेतकऱ्यांना तातडीने पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे व आपणाला दिलेल्या उद्दिष्टाची कृती करावी असे स्पष्ट आदेश दिले होते. मात्र त्याची अंमलबजावणी झालेली दिसत नाही. पुसद तालुक्यातील पीक कर्जासाठी वारंवार चकरा मारणाऱ्या शेतकऱ्यांच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात येत आहेत. याकडे सर्व संबंधित प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. पुन्हा अशा घटना घडू नयेत याची खबरदारी बाळगणे गरजेचे आहे. तर शेतकऱ्यांनीही संयम बाळगणे गरजेचे आहे. असे टोकाचे पाऊल उचलणे योग्य नव्हे. आपल्या कुटुंबाचा, परिवाराचा विचार करून कोणताही निर्णय घेणे गरजेचे आहे.